आणि चिंबोरी बघा कसली भरलेली आहेत कावटानी आणि पांघरा बघा कसलं कडक, एक नंबर. आणि इकडे बसले गँग आमची जेवायला. हाय गाईस, तर Vinay Kadu vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही बनवणार आहोत
चिंबोऱ्यांचा कालवण.
तर बघा, बऱ्याच दिवसातून आपल्या चॅनलवर रेसिपीचा ब्लॉग येतोय, तर कशी बनवते ती बघा तुम्ही. तर गाईस, चिंबोरी तोडून मस्त की साफ केलेले आहे. हे बघा, मस्त की कावट्याने भरलेले आहेत सगळे. आणि चिंबोरी हे बघा सगळे पेरीचे आहेत. आणि आपण त्या दिवशी गेलो होतो मी चिंबोऱ्यांना, तर ही राहिली होती थोडी, तर आज त्याची रेसिपी बनवतो. आणि बऱ्याच दिवस आपण काहीच टाकलं नाही ब्लॉग, त्याच्यामुळे आपलं चॅनल पण थोडा डाऊन गेलेला आहे. आता याच्यामध्ये टाकणार आहोत तेल.
आपण लसूण आणि आल्याची पेस्ट बनवलेली होती, ती टाकलेली आहे तेलामध्ये.
कोमलची तब्येत बरी नाही, त्याच्यामुळे तिचे जरा आवाजात गडबड होते, थोडा ॲडजस्ट करून घ्या.
तर आता आपण टाकतो हळद. आता आपण परत टाकणार आहोत मसाला.
तर गाईस, कोमलला काय ब्लॉगमध्ये बोलायची सवय नाही, त्याच्यामुळे ती बोलताना जरा गडबड करते. तर ठीक आहे, आता मीच बोलतो.
तर आपण पाणी टाकूया.
पाणी टाकलेलं आहे तिने. आता एक उकळा येईस तर थांबूया आपण. तर गाईस, चिंबोऱ्यांचं कालवण असं आहे का त्याच्यात काय जास्त मटेरियल लागत नाही, आपला घरगुतीच काय असेल ते. कालवणाला आपल्या उकळा आलेला आहे. आता याच्यामध्ये टाकतो चिंबोरी आपली. ही चिंबोरी सगळी कावट्याने भरलेली आहेत. तर आता एक गेम झाली, तुम्हाला सांगतो. टोपशी पडली आपली लहान आणि चिंबोरी झाली जास्त. तर ठीक आहे, होतील याच्यात पण शिजतील. उकळा आलेला आहे. गाईस, मंडळी आले आहे आमची, परी आणि ऋतू आलेले आहे जेवायला.
आणि त्रिनया सुद्धा उठलेली आहे. होय त्रिनया, काय? तर त्रिनयाला झाले 3.5 महिने. बघा कशी बघते कॅमेऱ्याकडे एकटक. कोमल करते आता सगळी साफसफाई. आणि आमच्या घरात काय एक वस्तू नीट राहत नाही. माई आली शाळेतून की हे वड ते वड, हे छोटू बसले वरती बावल्यावर.
काका, टोपी कशाला घातली? आजोबा दिसत.
अरे वा, आजोबा दिसतो बोलते. तर आमच्याकडे थंडी पण भरपूर आहे आता. आणि बघा, या पण स्वेटर घालून आलेले आहेत आणि मला बोलतात आजोबा दिसतं. आणि तुमच्याकडे थंडी आहे का हे नक्की सांगा मला. तर काहीच मस्त की चिंबोरी शिजलेले आहेत. तर याच्यामध्ये टाकतो खोबरा, काला खोबरा आहे मस्तपैकी. आता कशी उलटाची प्रश्न पडला, उलटू नाही तर सगळे खाली पडायचे. आता टाकत आहोत आपण चवीनुसार मीठ, कोथिंबीर, उलटली बाबा कशी तरी. आणि यांची मस्ती बघा कशी चालू आहे, सगळा उलटा सुलटा करून ठेवतील ते बघ. खेळण्याचे खेळ बघा कसे आहेत, मस्त गोदरे घेतले अंगावर, खेळते आपली एकटीच. हिचाच बरं आहे मस्त. खेळ बाबा खेळ. हो काय चिंबोऱ्यांचा कालवण झालेला आहे. आणि इकडे चिकन
चिकन स्पेशल.
जेवायला बसली गँग आमची.
हा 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 गाईस, थंडी लागते जाम बेकार.
जाम थंडी आहे आणि मला सांगतात तू टोपी कशाला घातलीस. बसलो जेवायला आम्ही, आता जेवण वाढतो.
मी नाही बघा.
तर गाईस या जेवायला तुम्ही पण चिंबोऱ्यांशी
अशी कर अशी. अशी कर अशी.
बघा ताट. आणि चिंबोरी वाघ असली भरलेले आहेत कावटानी आणि फांगऱ्या वाघ असलं कडक एक नंबर.
आणि इकडे बसते गँग आमची जेवायला.
20 minutes later.
तर जेवण करून झालं माझं आणि बाकी मंडळी आमची जेवतात अजून. आणि मी काय बोलतोय, कारण आपला चॅनल बरेच दिवस डाऊन चाललेला आहे आणि मी गोव्याला गेलो होतो ते पण ब्लॉग आहेत बघा तुम्ही पण. गणपतीपुळेचा आहे, मार्लेश्वरचा आहे आणि बऱ्याच दिवस ब्लॉग पण ना आपले आले. चॅनल भरपूर आपला डाऊन गेलेला आहे. तर जरा चॅनल वर करा आणि व्हिडिओ जास्त बघत जा, स्किप करू नका अजिबात आणि व्हिडिओला लाईक करा.
A few moments later.
तर तुम्हाला ही छोटीशी आपली रेसिपीची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.